लोकसभा निवडणुका 2024 महाराष्ट्र राज्यातील 48 जागावरील अंतिम निकाल अखेर जाहीर झाला आहे. राज्यातील मतदारसंघानिहाय विजयी उमेदवारांची अंतिम यादी पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. बीड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांचा अवघ्या 7,000 मतांनी विजय झाला आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांचा मोठ्या मताने विजय झाला आहे. त्याचबरोबर नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे नितीन गडकरी यांचा मोठ्या मताने विजय झाला आहे.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांचा मोठ्या मताने विजय झाला आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नामदेव किरसान मोठ्या मताने विजय झाले आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांचा विजय झाला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टेकर यांचा विजय झाला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांचा विजय झाला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे यांचा मोठ्या मताने विजय झाला आहे.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे गोवाल पाडवी यांचा विजय झाला आहे.
धुळे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांचा विजय झाला आहे.
अकोला लोकसभा मतदारसंघातून भाजपचे अनुप धोत्रे यांचा विजय झाला आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे यांचा विजय झाला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे बळवंत वानखडे यांचा विजय झाला आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे प्रशांत पडोले यांचा विजय झाला आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांचा विजय झाला आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांचा विजय झाला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने यांचा विजय झाला आहे. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई यांचा विजय झाला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांचा विजय झाला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे यांचा विजय झाला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय झाला आहे.
जळगाव लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या स्मिता वाघ यांचा विजय झाला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नारायण राणे यांचा विजय झाला आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय झाला आहे.
ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे संजय दिना पाटील यांचा विजय झाला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे हेमंत सावरा यांचा विजय झाला आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती यांचा विजय झाला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांचा विजय झाला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांचा विजय झाला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव यांचा विजय झाला आहे.
लातूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे शिवाजी काळगे यांचा विजय झाला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचा विजय झाला आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांचा विजय झाला आहे.
जालना लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे कल्याण काळे यांचा विजय झाला आहे.
उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा विजय झाला आहे.
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून भाजपचे पियुष गोयल यांचा विजय झाला आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून भाजपचे मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या रक्षा खडसे यांचा विजय झाला आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमर काळे यांचा विजय झाला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्करराव भगरे यांचा विजय झाला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे यांचा विजय झाला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झाला आहे.
सातारा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उदयनराजे भोसले यांचा विजय झाला आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निलेश लंके यांचा विजय झाला आहे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांचा विजय झाला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख यांचा विजय झाला आहे.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांचा विजय झाला आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.